चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पाटलाचं करायचं काय? अरे, आपल्या पाटलाचं करायचं काय? स्वाभिमानी ऊसतोडणी वाहतूक संघटनेने या ठिकाणी पूर्वाश्रमी कारखान्याचे त्या ठिकाणी जे चालवत होते आपे पाटील यांच्या घरावरती मोर्चाचं नियोजन केलं होतं आणि त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन होणार होतं. परंतु या ठिकाणी या चंदगड तालुक्याचे तहसीलदार चव्हाण साहेब तसंच या तालुक्याचे DYSP Ingale साहेब यांची आणि इंगोले साहेब यांची आमची या ठिकाणी संयुक्तरित्या बैठक झाली वाहतूकदारांची सगळ्या. आणि त्याच्यामधून येत्या 27 तारखेला स्वतः त्यावेळचा जो न्यूट्रिन कारखाना होता चालवणारा, त्या कारखान्यात चालवणारे ते आपे पाटील साहेब हे सुद्धा त्या मिटिंगला येतो म्हटलेत आणि त्याच्यामधून एक चांगला निर्णय होईल असं वाटतंय. परंतु जर त्यांनी त्या दिवशी येण्याचं टाळलं किंवा काही कारण दाखवलं तर त्या दिवशी आम्ही त्यांच्या घरामध्ये त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करणार आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही. आणि त्यावेळी राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं आहे, जोपर्यंत आमच्या या वाहतूकदारांचा पैन पै वसूल होणार नाही तोपर्यंत आम्ही जागा सोडणार नाही. तसंच ह्या कारखानदाराने आम्हाला आमच्या वाहनावरचा करार करून आम्हाला त्या ठिकाणी 4 ते 5 लाख रुपये दिलेत, परंतु सरकार ज्यांनी शुद्ध फसवणूक केली आहे आणि जवळपास 25 ते 30 लाख रुपये आमच्या नावावरती कर्ज काढलेलं आहे आणि पैकी 4 लाख रुपये आम्हाला दिले आहेत आणि ते 4 लाख रुपयेसुद्धा आमच्या म्हणजे व्यवसायातून वसूल केलेले आहेत. परंतु आज आम्ही काय जर एखाद्या बँकेमध्ये आमच्या पोराबाळांच्या शिक्षणासाठी कर्ज मागायला गेलो, घर बांधण्यासाठी कर्ज मागायला गेलो किंवा अन्य कारणासाठी कर्ज मागायला गेलो तर त्या ठिकाणी आमचा सिबिल इतका खराब आहे, कुठलीही राष्ट्रीयकृत बँक आज आम्हाला या कारखानदारांच्या नाकर्तेपणामुळे आणि यांच्या नालायक धोरणामुळे आम्हाला जवळ करत नाही. जर या कारखाना प्रशासनानं आम्हाला न्याय नाही दिला तर आम्ही या ठिकाणी तहसीलदार कार्यालयातसुद्धा बसणारच आहोत आणि त्या वेळ प्रसंगी आम्ही त्या जे कोण कारखान्याचे अप्पे पाटील चेअरमन चालवणारे ज्यांनी पैसे आमच्या शेतकऱ्यांचे हडप केले आहेत त्यांच्या घराचा ताबासुद्धा घेतल्याशिवाय सोडणार नाहीत. स्वाभिमानी ऊसतोडणी वाहतूक संघटनेचा, अरे कोणचा म्हणतोय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोणचा म्हणतोय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.